नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण जास्त मेहनत न घेता अगदी साध्या सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यात चटपटीत टेस्टी असा मटार पुलाव बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल, फक्त भात मोकळा व्हायला हवा. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने अशा पद्धतीने चोळून तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि यामधलं पाणी आपल्याला बाजूला काढून टाकायचं आहे. तर मी इथं दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून दहा मिनिटासाठी आपण हे तांदूळ भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण फोडणी टाकायला घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवरती एक छोट्या आकाराचा कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप जरी टाकलं तरीही चालेल. तेल थोडंसं हलकं गरम झालं की त्यामध्ये तेजपत्ता, दोन वेलची, एक दालचिनीचा तुकडा, चार पाच काळी मिरी आणि तीन चार लवंग टाकायचं आणि फक्त आपल्याला हे अर्धा मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जास्त परतायची गरज नाही. त्यानंतर लगेचच यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आणि सोबतच आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर मी ते एक मोठ्या आकाराचा कांदा पातळ असा उभा चिरून घेतला आहे. कांदा टाकून आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडासा कांदा परतून झाला की यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. तर मी तर दोन हिरवी मिरचीचे असे चार भाग करून घेतलेले आहेत आणि सोबतच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीशेप टाकायचं आहे. बडीशेप नक्की टाका, कारण यामुळे छान टेस्ट येते भाताला. तर आता बडीशेप, जिरं आणि मिरची टाकून थोडंसं परतून घ्यायचं. थोडंसं परतून झालं की लगेचच यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची. म्हणजे मी इथं आलं आणि लसूण छान असं ताजं ताजं ठेचून घेतलं आहे, यामुळे छान असं खमंगपणा येतो. तर आलं, लसूण आणि कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. परतून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकायची, सोबतच पाव चमचा लाल तिखट टाकायचं आणि अर्धा चमचा मी इथं धनिया पावडर टाकलेला आहे. जास्त यामध्ये कुठलेही मसाले वापरलेले नाहीत, अगदी थोड्या मोजक्या साहित्यात हा चमचमीत आणि टेस्टी असा भात तयार होतो. थोडेसे मसाले परतून झाले की यामध्ये आपल्याला पाऊण वाटी ताजा मटार टाकायचा आहे. सोबतच थोडासा पुदिना बारीक चिरलेला आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून टाकायची आणि सर्व साहित्य व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं. मटार थोडेसे वाफरले की त्यामध्ये दोन चमचे फेटलेलं दही टाकून घ्यायचं. दही टाकून दोन मिनिट आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमीच ठेवायचा. कमी गॅसवरती छान तेल सुटेपर्यंत दोन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
छान असं व्यवस्थित परतून झालं आहे. आता यामध्ये आपण धुवून घेतलेला सर्व तांदूळ टाकून घेऊया. तर मी यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. दहा मिनटं आपण तांदूळ भिजत ठेवलेला होता. आता तांदूळ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट पण टेस्टी असा हा भात तयार होतो. तर इथं तांदूळ व्यवस्थित असे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तांदूळ व्यवस्थित मिक्स करून झाले की आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथं एक वाटी तांदूळ घेतलेलं होतं, तर त्यासाठी दीड वाटी यामध्ये पाणी टाकलेलं आहे, कारण आपण दहा मिनिट तांदूळ भिजत ठेवलेले होते. तसं तर आपल्याला एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी लागतं, पण तांदूळ आपण सुरुवातीला भिजत ठेवलेलं होतं यासाठी कमी टाकले पाणी. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडंसं हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून मिडियम गॅसवरती फक्त दोन शिट्ट्या करायच्या आहेत, म्हणजे भात छान असा व्यवस्थित शिजला जातो. गॅस एकदम मोठा ठेवायचा नाही, मिडियम गॅसवरती फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथं दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला आहे आणि कुकरसुद्धा गॅसवरून खाली घेतलेला आहे. कुकर पूर्ण गार झाल्यानंतर यावरचं झाकण काढायचं. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त असा चमचमीत वाफाळता टेस्टी मटार पुलाव तयार आहे, किंवा तुम्ही याला मसाले भातसुद्धा म्हणू शकता. अतिशय टेस्टी लागतो. तर आता आपण एका ताटामध्ये सर्व करूया. तर तुम्ही इथं बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत असा हा भात तयार झालेला आहे. चवीलासुद्धा तेवढाच अप्रतिम लागतो. ट्राय करून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पटकन तयार होतो मोजक्या साहित्यामध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.